विश्वनाथ भोईर.
रईस. ते हँडिकॅप आहेत त्यांना घ्या ना. हो नाही, तो गुजराती आहे तो. ताईने नाव मगाशी सांगितलं. हा पराग शहा. काय चेअर आहे ना त्याची, हात दाखवतोय. मी
मी विश्वनाथ चंद्रभागा आत्माराम भोईर, कल्याण पश्चिम 138 विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
पराग शहा.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
रईस शेख झालं ना? रईस शेख झालं ना?
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पराग शहा.
श्री रईस शेख, श्री पराग शहा.